नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्राचे माजी वनमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री आणि माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार हे सरकारवर गेली काही महिने घणाघात करतायत, आपल्या सरकारवर. सुधीर भाऊ हे अतिशय अभ्यासू अशा प्रकारचे आमदार आहेत. जेव्हा ते विधान परिषदेमध्ये लढत होते, काम करत होते, तेव्हाचा त्यांचा परफॉर्मन्स उत्तम होता. त्यांची उपस्थिती सभागृहात जास्त असायची, चांगली असायची आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते मागत असत, त्याचा आग्रह धरत असत जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा. सत्तेत आल्यानंतरसुद्धा प्रश्नोत्तरांचा तास असेल किंवा अन्य कुठल्याही मागण्यांवरती चर्चा असेल तेव्हा सुधीर भाऊंचा मंत्री म्हणून परफॉर्मन्स चांगला होता, सदस्य म्हणून चांगला होता. आणि आता तर त्यांनी एका दिवसात 37 अशासकीय विधेयकं मांडून विक्रम नोंदवला आहे. त्याच्या अगोदर त्यांनी 30 अशासकीय विधेयकं मांडली होती आणि ते सगळी महत्त्वाच्या विषयांवरची विधेयकं आहेत, लोकांच्या प्रश्नांशी निगडीत ही विधेयकं आहेत. भारतीय जनता पक्षातले एक चांगले कार्यक्षम अभ्यासू आमदार म्हणून सुधीर भाऊंची ख्याती आहे. कधीकधी त्यांच्या भूमिका मला पसंत नसतात, तेव्हा मी त्यावर टीकाही करतो. गमतीने त्यांना अधीर भाऊसुद्धा असंही म्हणतो. पण आज सुधीर भाऊंनी अतिशय चांगली कामगिरी केली आणि केवळ या सरकारवर, आपल्या सरकारवर टीका केली म्हणून त्यांचं कौतुक करत नाही. तर ते काय म्हणाले की तुम्ही नागपुरात येता, विदर्भात येता हिवाळी अधिवेशनाच्या वेळी, हुरडा खाता, मजा करता आणि निघून जाता, काय साध्य होतं त्याच्यामधनं? विदर्भ आणि मराठवाड्यावरती अन्याय सुरू आहे. जी वैधानिक विकास मंडळं संविधानाच्या कलमानुसार वैधानिक विकास मंडळ आपण नेमत आलो होतो, गेली 5 वर्ष ही नेमलेलीच नाही, कारण त्यांची मुदत संपली, पुन्हा एकदा केंद्र सरकारला कळवावं लागतं, पाठपुरावा करावा लागतो. DevendraFadnavis सरकार हा पाठपुरावाही करत नाही. आणि आम्ही विदर्भवादी, आम्ही विदर्भवादी असं देवेंद्र भाऊ म्हणत असत, देवाभाऊ. जोपर्यंत विदर्भाला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही अशी शपथ घेतली होती. लग्न केली त्याने, लग्न केलं त्यांनी देवाभाऊनी. त्यांची अनेक आश्वासनं, शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असं ते म्हणाले, ते दिली नाही. खुद्द मुनगंटीवारांनी गेल्या वेळी हे सरकार आल्यानंतर पुन्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही बजेट मांडले अजितदादा आणि या बजेटमध्ये तुम्ही शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत, चांगल्या काही कल्पना मांडलेल्या आहेत वेगवेगळ्या समाज घटकांसाठी. सगळं जेवण चांगलं आहे पण त्याच्यात मीठच नाही आहे. आता मिठावरचा खर्च तुम्ही का वाचवताय? मीठ म्हणजे 20,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुम्ही जर तरतूद केली असती तर काय झालं असतं, काय बिघडलं असतं, तुम्हीच आश्वासन दिलं होतं, असा घणाघात त्यांनी केला होता. पॉइंटेड मुद्देसूद प्रश्न मांडतात सुधीर भाऊ. आणि आज त्यांनी वैधानिक विकास मंडळाचा, बघा तुम्ही सांगतो, ज्यावेळी DevendraFadnavis विरोधी पक्षात होते तेव्हा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये ती मुदत संपल्यानंतर त्यांनी पुढे काहीच केलं नाही म्हणून फडणवीस टीका करत होते. आणि आता स्वतः काय करतायत त्याच्याबद्दल? स्वतः काहीच करत नाही. सुधीर मुनगंटीवार यांना या सरकारमध्ये घेतलं जाईल असं आश्वासन त्यांना बावनकुळे आणि खुद्द फडणवीसांनी सुद्धा मला वाटतं दिलं होतं किंवा इंडिकेशन तरी दिलं होतं. बावनकुळेंनी तर सांगितलंच होतं आणि शपथविधीला तुम्हाला यायचे असेही संकेत दिले होते, पण त्यांना आयत्या वेळी घेतलंच नाही. आणि मग त्या अधिवेशनानं, त्यानंतर जे अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशनात गेल्या वर्षीची गोष्ट, सुधीर भाऊ गेलेच नाही, त्याला ते नाराजी व्यक्त केली आणि योग्यच केलं त्याने. स्वाभिमानी माणूस, जो कॉम्पिटंट माणूस आहे, ज्यांनी चांगलं काम केलं आहे, त्याची अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. त्यांच्या विरोधातले जे किशोर जोरगेवार आहेत त्यांनाच तुम्ही पक्षात घेता. आता यावेळीसुद्धा एक मुद्दा असा होता की चंद्रपूर आहे सुधीर भाऊंचा जो मतदारसंघ आहे, तिथे एक पुराचा प्रश्न होता, पुराच्या पाण्याचा प्रश्न होता, पुरासाठी भिंत बांधायची होती, त्यामध्ये वरती करोडो रुपये खर्च झाले, पण तिचं कामच चुकीचं झालं. आणि ते काम त्यांनी असं सांगितलं की जे दोन गर्भश्रीमंत लोक तिकडचे आहेत त्यांना पुराच्या पाण्याचा त्यांना फटका बसू नये म्हणून त्या दृष्टीने त्या भिंत तशा प्रकारे बांधली आणि सर्वसामान्य माणसं गेली काशीत, असं एक प्रकारे त्यामधनं दिसून आलं. म्हणजे सामान्य माणसांचं काही पडलेलं नाही, श्रीमंत माणसांची तुम्ही काळजी करता असं सुधीर भाऊ म्हणाले. योग्य टीका होती त्यांची ती. वैधानिक विकास मंडळ न नेमून विदर्भ मराठवाड्यावरती तुम्ही अन्याय करताय असं ते म्हणाले. बजेटमध्ये सुद्धा गेल्या चंद्रपूरसाठी काहीतरी काहीच तरतूद नाही आणि गडचिरोलीसाठी करोडो रुपयांची तरतूद होती, हाही मुद्दा त्यांनी मांडलेला होता, योग्य मुद्दे मांडले होते त्यांनी आणि त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सुधीर भाऊ हे काही लाडके भाऊ नाही देवाभाऊचे, म्हणजे ते ज्येष्ठ भाऊ आहेत, त्यांचे ज्येष्ठ आहेत, त्यांच्या त्या पक्षामध्ये ज्येष्ठ आहेत त्यांना, पण ते लाडके भाऊ नाही देवाभाऊ, दोडके भाऊ आहेत. अरे पण दोडके असले ते ऐका ना थोडं, त्यांचे ते काय मांडतात प्रश्न ते. ज्यावेळी मंत्रिमंडळात घेतलं नाही, दगा दिला, दगाबाजीच केली त्यांच्याशी, तेव्हा मग फडणवीस काय म्हणाले, नाही त्यांच्याबद्दल श्रेष्ठींच्या मनात काहीतरी मोठं पद द्यायचं आहे. काय झालं, एक वर्ष होऊन गेलं, कुठलं मोठं पद दिलं त्यांना? त्यांच्यावर काय जबाबदारी सोपवलेली आहे? काहीच सोपवली नाही. पण ते विधानसभेमध्ये चांगल्या प्रकारे त्यांचा परफॉर्मन्स आहे सुधीर भाऊंचा. आणि अनेकदा असंही झालं यापूर्वी की यावेळी अनेक अधिवेशनात, मी या काय अधिवेशनं 2025मध्ये झाली त्यामध्ये की मंत्रीच नाही, मंत्र्यांची काही तयारी नाही, त्याबद्दल सुद्धा खडे बोल सुनावले सुधीर भाऊंनी. आपलं सरकार असलं तरीसुद्धा असे खडे बोल सुनावणं हे ते त्यांचं अतिशय काय म्हटलं ज्याला तटस्थ आहेत ते त्या बाबतीत. आमचं सरकार असलं म्हणून काय झालं, मंत्र्यांनी काम केलं पाहिजे. लक्षवेधी सूचनांबाबत सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली होती, ज्या प्रकारे त्या लक्षवेधी सूचनांबाबत व्यवहार केला जातोय विधानसभेमध्ये. आणि आता तेच काय अजितदादा सुद्धा त्याच पद्धतीने बोलायला लागलेत. प्रश्न असा आहे की सुधीर भाऊंचं ऐकलं जाणार की नाही. आता सुधीर भाऊंना मंत्रिमंडळात घेतलं नाही म्हणून ते हातपाय आपटतात असं सरसकटपण नाही म्हणता येणार, नाराजी असणं स्वाभाविक आहे. आणि त्यांनी सांगितले एक आठवण की प्रमोद महाजनांनी 1989मध्ये भाजपची ताकद खूप कमी होती, पण तेव्हा ज्यांचा ज्यांचा पराभव झाला होता त्या आमदारांची एक बैठक बोलवली आणि तेव्हा प्रमोद महाजनांनी विनोबा भावेंचा दाखला देत राजकारण सोडण्याचा विचार बोलून दाखवला. म्हणजे हजारो गोड पाण्याच्या नद्या समुद्राला मिळतात, पण समुद्र काही गोड होत नाही, पण तरी नद्या काही वाहायच्या थांबत नाहीत. समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन होऊन गोड पाणी मिळतं असं त्यावेळी प्रमोद महाजन म्हणाले. महाजनांनी काही विनोबा भावेंचा काही दाखला दिला होता त्यांच्या जीवनाचा, आणि मग निराश होऊ नका तुम्ही असं त्यांनी सांगितलं. आणि मग मी पुन्हा, कारण मुनगंटीवार उभे होते, त्यांचा पराभव झाला होता पहिल्यांदा, आणि ते म्हणाले की मग मी पुन्हा हे शब्द ऐकून, प्रमोद महाजनांचे आश्वासक बोल ऐकून मी पुन्हा राजकारणात सक्रिय झालो आणि त्यानंतर त्यांनी मागे कधी पाहिलं नाही. आता काही मुद्दे तुम्हाला सांगायचे ते असे की एवढं सगळं नाराजी असूनही तुझसे नाराज नहीं जिंदगी मैं हैरान हूँ असे शब्द सुधीर भाऊंनी वापरले. ते अनेकदा गाण्यांचे शब्द हिंदी सिनेमातले वापरतात आणि त्याच्यामधनं बरोबर मेसेज देतात. एक दिन मिट जाएगा माटी के मोल, जग में रह जाएगे प्यारे तेरे बोल. हे गाणं एक प्रसिद्ध राज कपूरच्या चित्रपटातलं आहे. त्या गाण्याचाही दाखला त्यांनी दिला.
म्हणजे एक दिवस हे सगळंच जाणार आहे, सगळं नष्ट होणार आहे, सगळं मातीमोल होणार आहे, मातीला जाऊन मिळणार आहे. पण तुम्ही जे चांगले बोलता किंवा तुम्ही जे चांगलं काम करता तेवढंच शिल्लक राहतं, असं सुधीर भाऊ म्हणाले. आता मी तुम्हाला सांगतो की जे जे या सरकारवर टीका करतात सत्ताधारी पक्षाचे सुद्धा काही आमदार. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 2-3 बैठका बोलावल्या की अवैध दारू विक्री होत असल्यामुळे स्त्रियांना, महिलांना त्रास होतो, दारू पिऊन मारझोड केली जाते, पैसे उडवले जातात त्याच्यामध्ये, आणि याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. अभिमन्यू पवार जे भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस यांचे सेक्रेटरी होते झाले, ते आमदार झाले, ते म्हणाले की लाडक्या बहिणींचं हे दुःख आहे. तर फडणवीस एकदम चिडले आणि म्हणाले की लाडक्या बहिणींना मध्ये मध्ये काय आणता सारख्या तुम्ही, आणि नाहीतर पुढच्या वेळी तुम्हाला घरी बसवलं जाईल असं म्हणाले ते. म्हणजे हा काय प्रकार आहे? अभिमन्यू पवार यांनी योग्य मुद्दा मांडला, ते हे मुद्दा मांडल्याबद्दल त्यांना असं अशा प्रकारे सुनावलं देवेंद्र फडणवीसांनी. आता मी तुम्हाला सांगतो की आज राज्याची आर्थिक परिस्थिती ही बिकट आहे. अनेक जण हे अनेक अर्थतज्ञांनी, तज्ज्ञांनी, माझ्यासारख्या आर्थिक विश्लेषकांनी, विरोधी पक्षाच्या काही लोकांनी, जाणकारांनी सांगितले की अडचण संकटात आहे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आणि संकटात तुम्ही टाकलेली आहे ती. फडणवीस काय म्हणाले की काही चिंता करू नका, आम्ही सगळं व्यवस्थित विचार करून कर्ज हे काय म्हणतात गेल्या लाडक्या बहिणींसाठी योजना केलेली आहे असं गेल्या वेळी जेव्हा ते अर्थमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री होते तेव्हा म्हणाले, या निवडणुका जिंकल्यानंतर तसं ते म्हणाले काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित आहे. आणि आता ते त्यांना कबूल करायला लागते की हां दिवाळखोर नाही पण राज्याची अर्थव्यवस्था ही अडचणीत आहे. मग आम्ही काय म्हणत होतो, काय कानडीत बोलत होतो, कुठल्या भाषेत बोलत होतो? आम्ही आमचा मुद्दा तुम्हाला मान्य नव्हता तेव्हा. आता दुसरी गोष्ट, आज इतकं कर्ज काढले पण त्याचा सगळ्या कर्जाचा उपयोग विकास कामांसाठी होत नाही आणि त्यामुळे एकूण 1 रुपया खर्च आला तर फक्त 11 पैसे विकास कामांसाठी खर्च केले जातात आज, अशी स्थिती आहे. आता पुरवण्या मागण्या आजही 75,000 कोटींच्या पुरवणी मागण्या, त्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणीसाठी 6,000 कोटींवरती तरतूद करण्यात आली. मग तुम्ही प्रोव्हिजन का केली होती लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करता, मग तरतूद का नाही केली? पुरवणी मागण्यांना का व्यवस्था करायला लागली? 1,32,000 कोटी रुपयाच्या 9 महिन्यामध्ये पुरवणी मागण्या, म्हणजे बजेटमध्ये आहे, बजेटच्या शिवाय पुरवणी मागण्या, याचा अर्थ तुमचं नियोजन योग्य नाही फडणवीस, आणि हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की जसं विदर्भ मराठवाड्यावरती अन्याय होतो आहे तसाच राज्यामध्ये अनेक योजनांवरती पुरेशी तरतूद होत नाही, ही अवस्था आहे आज. मुनगंटीवार तर सतत हे मुद्दे मांडत असतात, सतत अशा प्रकारचे मुद्दे मांडतात आणि ते व्यवस्थित मुद्दे मांडतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की आज राज्याचे वनमंत्री भारतीय जनता पक्षाचे गणेश नाईक आहेत. आता गणेश नाईक हे राजकारणी आहेत, नव्या मुंबईवरती त्यांचं साम्राज्य आहे पूर्णपणे, पण वन खातं त्यांना चांगल्या प्रकारे वन आणि पर्यावरण खातं, विशेषतः वन खात्याचे मंत्री आहेत, त्यांना नीट समजलेलं नाही आहे. त्यामुळे त्या वन खात्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत, काय काय करायला पाहिजे याबाबत ते अनेकदा बेजबाबदारपणाची वक्तव्य करतात. सुधीर भाऊ वनमंत्री असताना त्यांचं काम चांगलं होतं. आता अनेक जी करोडो लाखो झाडं लावली त्याची काय अवस्था आहे ते सोडून देतो, पण मुनगंटीवारांना मंत्रिमंडळात न घेता गणेश नाईकांना घेणं आणि गणेश नाईकांना वनमंत्री करणं ही चूकच होती आणि ती चूक वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला आपल्यासमोर येते. आता अजून एक गोष्ट की चंद्रपूरमध्ये ज्यावेळी सुधीर भाऊ हे मंत्री होते त्यावेळी चंद्रपूरमध्ये त्यांनी एक वातावरणाची जागतिक परिषद झाली आणि त्या परिषदेमध्ये सुधीर भाऊ म्हणाले की गंगा स्नान केल्याने त्वचा रोग होतो. आता यात काहीही चुकीचं नव्हतं. कुंभमेळ्याचं मार्केटिंग केलं जाते, ब्रँडिंग केलं जातं, ठीक आहे, काही हरकत नाही. आणि कुंभमेळ्यावर टीका म्हणजे हिंदू धर्मियांवर टीका करत नव्हते ते. ते पाणी कशा प्रकारचं असतं, राज ठाकरेंनी सुद्धा टीका केली होती. त्यावरती टीका करणं आपल्या हिंदू धर्मावरती, हिंदू धर्मातल्या चुकीच्या गोष्टींवरती अनेक सुधारकांनी टीका केलेली आहे. तेव्हा ते काही त्यात काहीही चूक नाही. अशी टीका करणं हे हिंदू धर्मासाठी आवश्यकच आहे. त्यामुळे धर्मात सुधारणा होतात आणि झाल्या आहेत आत्तापर्यंत. पण त्यावरती त्यांना टार्गेट केलं गेलं परत मुनगंटीवार साहेबांना. त्यानंतर त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यावेळीसुद्धा जेव्हा ते मंत्री होते, की महिलांसाठी लाडकीबहीण योजना आणली आहे, वीज बिलासंबंधी काही योजना आणली, अनेक कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे सरकारने, त्या सरकारमध्ये मंत्री असताना सुधीरभाऊ म्हणत होते, एवढे आम्ही योजना आणलेल्या आहेत पण त्याची अंमलबजावणीच नीट होत नाही, झाली तरी शुक्राचार्य आहेत कोण, असं त्यांनी मंत्री असताना प्रश्न विचारला होता आणि ही चांगली गोष्ट होती. आता त्यांनी असंही म्हटलं की जेव्हा अजितदादांनी बजेट मांडलं, मगाशी मी ज्याचा उल्लेख केला की गडचिरोलीला तुम्ही 500 कोटी दिले पण चंद्रपूरला एकही छदाम तुम्ही दिला नाही, जो त्यांचा सुधीर भाऊंचा स्वतःचा मतदारसंघ आहे. असे अनेक मुद्दे आणि सातत्याने हे सुधीर भाऊ मांडतायत आणि त्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आता ज्या पद्धतीने हे सरकार चाललेलं आहे ते काही बऱ्या पद्धतीने चाललेलं नाही, हे तुम्हाला सांगतो. मी कायदा सुव्यवस्था घ्या, तुम्ही भ्रष्टाचार घ्या, अनेक प्रकल्पांची गतीही चांगली नाही, स्वतः फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली. पण तुमच्या मंत्रिमंडळातले काही जण जर अशा प्रकारे बोलत असतील, नाराजी व्यक्त करत असतील, किंवा तुमच्या सरकारमधले महायुती सरकारमधले किंवा तुमच्या पक्षातले काही मंत्री नाराजी व्यक्त करत असतील सुधीर भाऊंसारखे, तर ती नाराजी म्हणजे ते कुठले मुद्दे आहेत, ते चांगल्या सूचना करतायत, ते चांगल्या गोष्ट चांगल्या हेतूने टीका करतायत, याची दखल घेतली पाहिजे. अशा प्रकारचे जेव्हा चांगले मुद्दे उपस्थित केले जातात तेव्हा त्याची नीट दखल घेतली पाहिजे. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प जो आहे, अर्थसंकल्प किंवा महाराष्ट्राची अर्थव्यवस्था दोन्ही यात बिघाड निर्माण झालेला आहे. बिबट्यांचा प्रश्न ज्या प्रकारे हाताळला जातो, आजची गोष्ट सांगतो, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन आहे आणि बिबट्यांसाठी इतकी धावपळ करावी लागली, जी जी काही गाडी बोलवली होती ती मध्ये बंद पडली. तक्रार करून सुद्धा काही तास वन खात्याचे जे काही कर्मचारी ते आलेच नाहीत. कशा पद्धतीने हे सरकार चालले? हिवाळी अधिवेशन असताना तिथे अनेक मंत्री या मंत्रिमंडळातले या हिवाळी अधिवेशनात, बघा एक काही दिवसाचं अधिवेशन आहे, नेहमीपेक्षाही कमी दिवसांचं आहे, त्यासाठी सगळे काय त्यांची राहण्याची व्यवस्था सगळी दुरुस्ती केली जाते, नूतनीकरण केलं जातं, काही केलं जातं, लाखो रुपये त्याच्यावरती खर्च होतात. आणि त्यापैकी अनेक मंत्री हे जिथे व्यवस्था करण्यात आले शासकीय जागेवरती त्या ठिकाणी नाहीच आहेत, ते राहत आहेत 5 स्टार हॉटेलमध्ये, पॉश हॉटेलमध्ये. मग हा खर्च कशासाठी केला? बरं, तुम्हाला माहिती असेल की गेल्या वेळी जो खर्च केला होता त्याचीही बिलं कंत्राटदारांना मिळाले नाही आहेत. म्हणजे कुठली स्थिती आहे? राज्याच्या आर्थिक स्थितीला हे जबाबदार आहे कोण आहे? ते जबाबदार कोण आहे? लाडकीबहीण लाडकीबहीण एकाच योजनावर तुम्ही एवढा खर्च केला आणि मग त्याच्यामुळेच तुम्हाला ही कंत्राटदारांची बिलं थकतायत, अनेक योजनांचा पैसा दुसरीकडे वळवावा लागतोय. आणि तरी मीच बरोबर, माझं काहीही चुकत नाही असा फडणवीसांचा एकूण पवित्रा असतो. काही जणांनी चूक दाखवली तर ते तुम्ही मान्य करत नाही. आता तुम्हाला सांगतो, आज अशी स्थिती आहे की लाडकीबहीण लाडकीबहीण सतत म्हटलं जातं आणि लोकांना इमोशनली बांधून घेतलं जातं. प्रत्यक्षात गोष्ट अशी आहे, आज एका व्यक्तीने एक पत्र लिहिलं आहे एका वर्तमानपत्रात. त्यांनी म्हटले की लाडकी बहीण वगैरे काही नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं की लाडकी बहीण लाडका भाऊ हे जे काही बोलण्याची पद्धत आहे हेच मुळात चुकीचं आहे.
राजकारणात मुळात काही भाऊ बहीण वगैरे काही नसतं, राजकारण हे राजकारण असतं. आणि त्या पत्रलेखकाने एक म्हटलंय की या राज्यातल्या ज्या महिला आहेत त्यांचं नातं नागरिकाचं आहे, त्या नागरिक आहेत, बहीण भाऊ वगैरे एक पुरुष आहेत ते नागरिक आहेत, रयत सुद्धा नाही, कारण हे नागरिक नागरिकांचं आहे, हे लोकशाहीमध्ये नागरिक असतो आणि नागरिक हा नागरिकाची तुम्हाला सेवा करायची असते. पण सतत म्हणायचं की आम्ही लोकसेवक आहोत, मग प्रधानमंत्री म्हणला मी प्रधानसेवक आहे मी, असं म्हणायचं. प्रत्यक्षामध्ये बघा हे राजासारखे राहत आहेत. आमदारांनी आलं की कशा प्रकारे त्यांना VIP treatment दिली पाहिजे याबद्दल सुद्धा एक फतवा काढण्यात आलेला आहे आता. म्हणजे प्रत्येक आणि लोकांचे हक्क चिरडायचे त्यासाठी जनसुरक्षा विधेयक आणायचं. आपल्या पक्षातल्या कोणी टीका केली तर घरी बसायची वेळ येईल असा दम द्यायचा थेटपणे, हा काय प्रकार आहे? म्हणजे हे नावापुरतं सगळं रयतेचं राज्य आहे असं म्हणायचं. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला दिसत नाहीत. 8-8, 12-12 तास काम करतात लोक आणि 8-10 हजार रुपये त्यांना पगार मिळतोय. सरकारी नोकरीसाठी लाखो रुपये तुम्हाला द्यावे लागतात, चालायला लागतात. अनेक अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावरती आणला जातोय, PWDपासून अनेक खाती, आणि याच्यावरती टीका करायची नाहीत. आणि सुधीर भाऊंनी कान टोचले तर ते सुद्धा लक्षात ठेवायचं. एक वर्ष होऊन गेल्यावरती झालंय, पण त्यांना कुठल्याही पक्षामध्ये महत्त्वाचं पद दिलं नाही आहे, पक्षात सन्मान दिलं नाही विशेष, आणि खरं तर गेमच करण्यात आला त्यांचा. म्हणजे कार्यक्षमतेचं पारितोषिक देण्याच्या ऐवजी शिक्षाच मिळालेली त्यांना. का शिक्षा मिळाली ही? स्पर्धा आहे म्हणून, प्रतिस्पर्धी आहे म्हणून, अधिक हुशार आहे म्हणून, कशामुळे? विचार करा तुम्ही. सुधीर भाऊ जे म्हणतायत आज की मी विदर्भ मराठवाड्यासाठी आणि राज्याच्या प्रश्नांसाठी मी टीका करतो, ही टीका विधायक टीका आहे, ही नाराजीतून आलेली टीका नाही आहे. आणि कधी काळे ढग असतात, कधी पांढरे ढग येतात, अंधारातून शेवटी उजेड येतो, या विचारावरती सुद्धा त्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे ही टीका केल्याबद्दल त्यांना जरी शिक्षा मिळाली तरी ते असंच बोलत राहतील, त्याने असंच बोलावं. कारण अभ्यासपूर्ण बोलणारे मुळात विरोधी पक्षासुद्धा खूप कमी आहेत, हे मी तुम्हाला सांगतो.
आणि जे अभ्यासपूर्णपणे बोलतात त्यांची मीडिया फारशी दखल घेत नाही. पण सुधीर भाऊंची टीका सरकारने मनावर घेतली पाहिजे. आर्थिक शिस्त आणायची असेल, कारभार सुधारायचा असेल तर सुधीर भाऊंना तुम्ही मंत्रिमंडळात घेऊ नका, पण त्यांची टीका तरी मनावर घ्या. दोडका भाऊ असला म्हणून काय झालं, त्याचे हे लाड पुरवायचं कारण नाही, त्यांचे मुद्द्यांची तरी दखल घ्या, एवढंच आवाहन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, हे व्हिडिओ शेअर करा. Thank you.